अठ्ठ्याऐंशी उमेदवाराला जर तुम्ही विचारलं, काही लोक म्हणतील की आमची इच्छा सत्तेत जावं, जे सत्तेत आहेत ते म्हणतायत त्यांची इच्छा आहे की मंत्री व्हावं, आणि जे अनेक वर्ष मंत्री राहिले त्यांची इच्छा स्वाभाविकच आहे मुख्यमंत्री व्हावं. आता या नेत्यांची ती व्यक्तिगत इच्छा आहे. दादांचं कार्य आणि अनेक वर्ष ते उपमुख्यमंत्री राहिलेले आहेत, मोठ्या पदावर त्या ठिकाणी राहिलेले आहेत, आणि त्या पदावरच्या वर जर जायचं असेल तर एकच पद मात्र त्या ठिकाणी राहतं, ते म्हणजे मुख्यमंत्री पद. शेवटी दादा इच्छा व्यक्त करतात, त्यांचे कार्यकर्ते इच्छा व्यक्त करत आहेत, आणि माझ्यासारखा म्हणजे त्यांचा पुतण्यासुद्धा व्यक्तिगत जर तुम्ही मला विचारलं, आज त्यांची सत्ता आहे, आम्ही त्या सत्तेबरोबर नाही, पण पुतण्या म्हणून तुम्ही विचारलं तर नक्कीच मलासुद्धा वाटतं की दादांना त्या प्रकारची संधी जर या तिन्ही पक्षाच्या सरकारमध्ये मिळत असेल तर त्या गोष्टीचं मी सुद्धा स्वागतच करेल. कारण का उपमुख्यमंत्र्याच्या वर जर कुठलं पद असेल ते फक्त मुख्यमंत्री आहे. अनेक वेळा दादा उपमुख्यमंत्री राहिलेत, मुख्यमंत्री होणं मात्र बाकी आहे. जर होत असेल तर स्वागतच केलं पाहिजे.
मतभेद बघायला मिळत आहे. आज सुद्धा तसं झालं की संजय शिरसाटांनी टीका केलेली आहे.
हे बघा, एकतर मंत्री म्हणून शिरसाट साहेब जर एखादा मुद्दा मांडत असतील तर ज्या विभागाचे ते मंत्री आहेत, अतिशय महत्त्वपूर्ण विभाग आहे, ते योग्यच आहे. पण माझं एकच मत आहे की जेव्हा बजेट हे सादर केलं जात होतं त्यावेळेस मात्र तुम्ही त्या काही बोलला नाही, तिथं तुम्ही शांत बसला आणि त्यानंतर आता तुम्ही तिथं बोलत आहात. तुम्ही म्हणता शकुनी मामा, म्हणजे फायनान्स मंत्रालयामध्ये शकुनी मामा कोण आहे हे शोधलं पाहिजे. कदाचित शिरसाट साहेबांना ही गोष्ट कळत नसेल की बजेटचं प्लॅनिंग हे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे. त्यामुळे शकुनी मामा जर तुम्ही फायनान्स मिनिस्टर नाही तर त्यांच्या विभागातल्या लोकांना म्हणत असाल तर मग तसं बघितलं तर हा पूर्णपणे निर्णय जो आहे बजेटचा आणि लाडक्या बहिणी योजनेला निधी देण्याचा हा पूर्णपणे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्याचा होता. मग शिरसाट साहेबांचं मत हे तिन्ही मंत्र्याच्या बाबतीत असावं, म्हणजे शिंदे साहेबांना पण ते तसं म्हणले आणि मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा म्हणले. आता या बाबतीत हे तिघं काय म्हणतात शिरसाट साहेबांना हे आपल्याला बघावं लागेल.
पंधरा.
अशाच माहितीसाठी Marathi Print यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.